Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही खास प्रसंगी साडी नेसणे महिला जास्त पसंत करतात आणि त्यातही काठापदराच्या साड्या अधिक प्रमाणात नेसल्या जातात. पण बदलत्या काळानुसार साड्यांची फॅशनही बदलत आहे. सध्या साड्यांमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न दिसून येतात. तर बदलत्या फॅशननुसार काठापदराच्या साड्यांऐवजी कोणत्या नवीन साड्या नेसण्याची फॅशन सध्या अधिक डिमांडिंग आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारच्या ऑर्गॅन्झा सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑर्गॅन्झा साड्या या सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे आणि या ऑर्गॅन्झा साडीमध्ये सध्या नवनवीन प्रकार पाहायला मिळत आहेत. या साड्या पेस्टल कलरसोबत ब्राईट कलर्समध्येही पाहायला मिळतात. या साड्या नेसल्यावर रिच आणि क्लासी लुक मिळतो. या अशा ऑर्गॅन्झा साड्यांना जरीकाठ असल्यामुळे या साडीला काठपदर साडीचा लुक येतो. सध्या महिला काठपदर साड्या नेसण्याऐवजी सध्याच्या ट्रेंडिंग साड्या नेसणे जास्त पसंत करतात. या ऑर्गॅन्झा साडीला गोल्डन सेक्विन जरी बुट्टा वर्क ऑल ओव्हर साडीवर डिझाईन केलेला आहे. गोल्डन जरी वेविंग रिच पदर असून साडीच्या पदराला सुंदर असे गोंड्याचे वर्क देखील आहे. त्यामुळे साडी अधिकच आकर्षक आणि रिच लुक देते. या साडीची किंमत 1250 रुपये आहे. या साडीवर लेटेस्ट कॉन्ट्रास्टिंग कॉटन सेक्विन वर्कचा ब्लाऊज पीस दिला असल्याने तो साडीवर खूपच आकर्षक दिसतो. ऑर्गॅन्झामध्ये हा आणखीन एक लेटेस्ट साडीचा प्रकार पाहायला मिळतो. जरी वेविंग आणि sequin lining border with 2D कन्सेप्टची ही साडी रिच बॉर्डर वर्कची आहे. अशा साड्याही खूप सुंदर दिसतात. सध्या अशा खादी जॉर्जेट साडीचा लेटेस्ट पॅटर्नही अधिक डिमांडिंग आहे. क्लासी न्यू लुकच्या या साडीला खूपच स्त्रियांनी पसंती दिली आहे आणि साडीवर मोतिया golden work with temple zari work border, खूपच सुंदर डिझाईन वर्क या साडीवर आहे. युनिक कन्सेप्टची ही साडी अधिक आकर्षक आणि सुंदर वाटते आणि सध्याच्या ट्रेंडिंग कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. सिंपल पण सोबर अशा या साड्या नेसल्यावर खूप छान दिसतात. या साडीची किंमत 1800 रुपये आहे. तसेच सध्या कांचीपुरम ऑर्गेन्झा हा लेटेस्ट साडीचा प्रकारही खूपच फॅशनमध्ये आहे. सध्याच्या ट्रेंडिंग सिल्वर काटामध्ये ही साडी असल्याने ही साडी अधिकच हाय क्लास आणि मॉडर्न वाटते. ही latest organza sari full foil pigment वर्कमध्ये येते. या साड्यांमध्ये तुमच्या आवडीनुसार कलरची निवड तुम्ही करू शकता. या साडीची किंमत 1200 रुपये आहे. जर तुम्हाला सध्याच्या काठापदराच्या साड्यांना पर्याय हवा असेल तर अशा लेटेस्ट ऑर्गेन्झा आणि जॉर्जेटच्या जरी काटाच्या साड्यांमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. अशा साड्या नेसल्यावर तुम्हाला सध्याचा फॅशन ट्रेंड देखील फॉलो करता येईल आणि काठपदराची साडी नेसल्याचा फील देखील येईल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.